मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आता अत्यंत रंजकदार वळणावरती येऊन ठेपली आहे. जवळपास एक महिन्यापासून चाललेला लग्न सोहळा मालिकेत अखेरीस संपला आहे आणि या लग्न सोहळ्यामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे काव्याला पार्थसोबत तर जीवाला नंदिनीसोबत लग्न करावं लागलं. आता या मालिकेमध्ये पुढं काय घडणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवनवीन अपडेट्स मिळवत राहण्याकरिता तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. तर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका स्टार विजय या तमिळ भाषेतील चॅनलवरील एरा मना रोजावे सीझन 2 या मालिकेचा ऑफिशियल मराठी रिमेक आहे आणि याच मालिकेवरून लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये पुढं काय घडणार याचा अंदाज आपण नक्कीच लावू शकतो. तर नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा या चौघांनीही आपापले जोडीदार अगोदरच निवडले होते. नंदिनी व पार्थ या दोघांचे लग्न झाल्यानंतर जीवा व काव्या आपल्या प्रेमाबद्दल घरच्यांना सांगणार होते आणि मग लग्न करणार होते. पण जोड्या या स्वर्गातूनच बनून येतात. आपण किती ठरवलं तरी तसंच घडेल असं नसतं. नियतीच्या जे मनात असतं तेच घडतं आणि असंच काहीसं या चौघांच्या बाबतीत घडलेलं मालिकेत आपल्याला बघायला मिळालं. काव्याला पार्थ सोबत लग्न करावं लागलं तर जीवाला नंदिनी सोबत लग्न करावं लागलं. आता मनाविरुद्ध झालेल्या या लग्नामुळे या दोन्ही जोडप्यांच्या आयुष्यामध्ये पुढे मालिकेत अनेक उतार चढाव आलेले आपल्याला दिसणार आहेत. काव्य ही पार्थसोबत लग्न होऊन सुद्धा मनाने जीवामध्येच अडकलेली असते, तर नंदिनी व पार्थ हे दोघे सुद्धा त्यांचं लग्न मोडलं गेल्यामुळे खूप दुखावले गेलेले असतात आणि चौघेही एकाच घरात असल्यामुळे त्यांच्यासाठी सगळ्याच गोष्टी खूप कठीण जाताना दिसू लागतील. जीवा हा काव्याशी असलेले त्याचे पूर्वीचे प्रेमसंबंध तोडून टाकतो आणि माझ्या आयुष्यामध्ये आता नंदिनी सोडून दुसरं कोणीच नसल्याचं तो काव्याला सांगतो. काव्याचं मन मात्र काहीच ऐकायला तयार नसतं. ती अजून सुद्धा जीवावरती जीवापाड प्रेम करत असते. पार्थला मात्र जीवा व काव्याच्या पूर्वीच्या नात्याविषयी काहीच माहीत नसतं. तो काव्याला नेहमी समजून घेत राहतो आणि जोडल्या गेलेल्या या नात्याला मनापासून स्वीकारून काव्याशी तो एकरूप होण्याचा प्रयत्न करत असतो. तिकडे रम्यावतीची आई मात्र काव्य व नंदिनीला त्रास देण्याची एकही संधी सोडत नाहीत. लवकरात लवकर पार्थ आणि काव्याचा डिवोर्स व्हावा आणि पार्थ व आपलं लग्न व्हावं असं रम्याला वाटत असतं. त्यामुळे रम्या ही तिच्या आईच्या मदतीने नेहमीच आपल्याला पार्थ व काव्याचं लग्न मोडण्याचा प्रयत्न करताना दिसून येते. तिकडे नंदिनी व जीवाला सुद्धा त्यांच्या नात्याचा तोल रोज सावरावा लागत असतो, पण नंदिनी मात्र सगळ्याच गोष्टी खूप समजूतदारपणे हाताळत असते. काव्य मात्र रम्यावतीच्या आईला काहीच जुमानत नसते. पुढे रम्यावतीच्या आईला समजतं की काव्य व जीवाचं अगोदर एकमेकांवरती खूप प्रेम होतं आणि दोघांना लग्न सुद्धा करायचं होतं आणि याच गोष्टीचा दोघी फायदा घेण्याचं ठरवतात. काव्य व जीवा हे सुद्धा आपापल्या जोडीदाराला या गोष्टीविषयी सांगणारच असतात, पण काही गोष्टींमुळे त्यांना ते सांगता येत नाही आणि अशातच रम्यावतीची आई मिळून घरातल्या सगळ्यांसमोर काव्य व जीवाचा भूतकाळ उघडा पाडतात आणि हे कळल्यानंतर सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. काव्य व जीवाचं अगोदर एकमेकांवरती प्रेम होतं हे कळल्यानंतर पार्थ मात्र पुरता खचून जातो. काव्य ही आपल्याला मनापासून कधी स्वीकारेल का की नेहमीच ती जीवाच्या प्रेमात राहील, हा प्रश्न मात्र पार्थला नेहमी सतावत राहतो. तिकडे नंदिनीला सुद्धा जीवा व काव्याच्या आधीच्या प्रेमाबद्दल समजल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. जीवाने एवढे दिवस आपल्यापासून हे सत्य का लपवून ठेवलं आणि लग्न करण्यास तो तयारच का झाला याविषयी जाऊन ती जीवाला जाब विचारते. या दोघांच्या भूतकाळाचं हे सत्य समजल्यानंतर या चौघांचीही नाती नाजूक वळणावरती येऊन पोहोचतात. पार्थ हा काव्याला मनापासून त्याची बायको मानायला लागलेला असतो, त्यामुळे हे नातं टिकवण्याचा तो नेहमीच प्रयत्न करत राहतो. काही काळानंतर जीवा व पार्थमध्ये सुद्धा अनेक गैरसमज झालेले आपल्याला दिसून येतील. पुढे जीवा हा त्याचं नंदिनीसोबतचं नातं प्रामाणिकपणे निभवायचं ठरवतो आणि हळूहळू नंदिनी सुद्धा जीवाच्या चांगल्या स्वभावाच्या प्रेमात पडू लागते. काव्याला सुद्धा पार्थच्या अनेक चांगल्या बाजू बघायला मिळतात आणि मनाविरुद्ध लग्न झालेल्या या जोडप्यामध्ये लग्नानंतर प्रेम निर्माण होतं. तर lagnanantar hoilach prem या मालिकेची पुढील अशी स्टोरी असणार आहे. तर ही मालिका तुम्हाला आवडते का? तुम्ही ही मालिका बघता का? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट्स मिळवत राहण्याकरिता चॅनलला जाता जाता सबस्क्राईब नक्की करून जा.